जय द्वारकाधीश भगवान की जय. तर आता आम्ही जातोय बेट द्वारका या ठिकाणी. तुम्ही पण चला आणि छान असं आपण दर्शन घेणार आहोत बेट द्वारका. त्यानंतर गोपी तलाव, नागेश्वर या ठिकाणी आपण आज दर्शनासाठी जाणार आहोत. द्वारकाधीश भगवान की जय.
जय.
अथर्व, जय द्वारकाधीश.
जय द्वारकाधीश.
तर आता आपण जातोय बेट द्वारका या ठिकाणी. छान असं दर्शन घेणार आहोत आणि आम्ही द्वारकाधीशांचं दर्शन घेतल्यानंतर इथून तुम्ही बोटीने जाणार असेल तर तशाही पद्धतीने जाऊ शकतात किंवा मग तुम्ही जे काही व्हेकल असतात इथले प्रायव्हेट, म्हणजे गाडी असेल, फोर व्हीलर असेल किंवा मग रिक्षा वगैरे असंही त्या ठिकाणी जाते. तुम्ही त्या पद्धतीने जाऊ शकतात. द्वारकाधीश मंदिराच्या जवळ आल्यानंतर तुम्हाला बरेच जण सांगतील की तुम्हाला कशाने जायचं आहे, तर फोर व्हीलरही मिळतात आणि नंतर रिक्षा वगैरे पण असतात. जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही जाऊ शकतात. छान असं लवकर निघायचं. मंदिराचा टायमिंग फिक्स असतात, ठरलेले असतात. दुपारी 1 ते 5मध्ये सर्व मंदिरं बंद असतात. त्याच्या आधी तुम्ही दर्शनाला जाऊ शकतात. म्हणजे सकाळी तुम्ही सुरुवातीलाच दर्शन घेतलं तरी चालू शकतं किंवा मग 5 वाजता जेव्हा मंदिर उघडतं, 5 ते 9 पर्यंतही तुम्ही दर्शन घेऊ शकता. जय द्वारकाधीश भगवान की जय. तर आता आपण जातोय बेट द्वारका या ठिकाणी. तर बेट द्वारका या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर जी सोनेरी द्वारका आहे, सुवर्ण द्वारका त्याला म्हणतात, म्हणजे ते म्युझियम आहे, तर त्या ठिकाणी आपण दर्शनाला जाणार आहोत. त्यानंतर गोपी तलाव, नागेश्वर हे सर्व ठिकाणांचं आज आपण दर्शन घेणार आहोत. द्वारकेमध्ये आल्यानंतर, ह्या तीर्थक्षेत्री आल्यानंतर बेट द्वारका ठिकाणीही दर्शनाला जा, त्याचंही तेवढंच महत्त्व आहे. तर तिथे जाण्यासाठी तुम्ही रिक्षेनेही जाऊ शकतात किंवा मग तुम्ही प्रायव्हेट गाडी तुम्ही आणलेली असेल त्याच्याने जाऊ शकतात किंवा इथे आल्यानंतर फोर व्हीलरही मिळतात, तुम्ही तशा पद्धतीने जाऊ शकतात किंवा मग रिक्षा असतात त्याच्यानेही जाऊ शकतात. तर छान असा ह्या ठिकाणी बोटीने जायची ज्यांची इच्छा असेल तर ते बोटीने देखील जाऊ शकतात. तर बोटीने जाणार असतील तर त्याचा रस्ता थोडा वेगळा आहे. तिथे तुम्ही कोणालाही विचारलं तरी रिक्षेने तुम्ही त्या ठिकाणापर्यंत जाऊ शकतात किंवा जो आता नवीन ब्रिज झालेला आहे तर सुदर्शन ब्रिज त्याला बोलतात, त्याच्याने तुम्ही जाऊ शकतात. चला जाऊया. द्वारकाधीश भगवान की जय. बेट द्वारका हे भगवान श्रीकृष्णांचं निवासस्थान मानलं जातं आणि याला शंखोदर देखील म्हटलं जातं. तर ह्या ठिकाणी दर्शनाला यायचंच आहे बेट द्वारका आणि त्यानंतर रुक्मिणी मंदिर आहे, तिथेही दर्शनाला गेल्यानंतर आपली यात्रा पूर्ण होते. द्वारकाधीश भगवान की जय. तर आता आम्ही आलोय बेट द्वारका या ठिकाणी.
आता आपण बेट द्वारका या ठिकाणी आल्यानंतर द्वारकाधीश यांच्या दर्शनासाठी जातोय. चला जाऊया. द्वारकाधीश भगवान की जय. जय द्वारकाधीश. तर आपल्याला मोबाईल वगैरे ह्या ठिकाणी जमा करावे लागतात. मोबाईल किंवा मोठी बॅग असेल, सॅक असेल, पर्स असेल तर ते एकतर आपण गाडीतच ठेवायचं किंवा ह्या ठिकाणी सबमिट करायचं आहे. मध्ये अलाउड नाहीये. चला जाऊया. द्वारकाधीश भगवान की जय. छान वाटतंय, मस्त.
बेट द्वारका या ठिकाणी देखील अनेक अशी दुकानं आहेत. पूजा साहित्य असेल किंवा मग खाण्यापिण्याचे पदार्थ असतील किंवा मग कपडे लत्ते असतील, अशी बरीच दुकानं बेट द्वारकेलाही आहेत. जर तुम्हाला शॉपिंग करण्याची आवड असेल तर तुम्ही करू शकतात. त्यानंतर आता आपण बेट द्वारका या ठिकाणी आल्यानंतर आपण द्वारकाधीश भगवान यांच्या मंदिराकडे जातोय आणि आपल्याला पुढे गेल्यानंतर मोबाईल वगैरे कॅमेरा असेल तर ते आपल्याला त्या ठिकाणी जमा करायचं आहे. ह्या तीर्थक्षेत्राला बेट द्वारका किंवा भेट द्वारका असंही म्हटलं जातं, कारण ह्याच ठिकाणी श्रीकृष्णजी आणि त्यांचे परममित्र सुदामाजी यांची भेट झालेली आणि त्यांनी भेटमध्ये त्यांना पोहे दिलेलं, असं ही गोष्ट आपल्याला माहितीच आहे. म्हणून ह्या ठिकाणाला भेट द्वारका असंही म्हटलं जातं. श्री द्वारकाधीश भगवान यांची अतिशय सुंदर, मनमोहक आणि तितकीच बोलकी अशी हे श्री द्वारकाधीश भगवान आहेत. खूप छान असं आमचं दर्शन झालं आणि ही जी मूर्ती तुम्ही पाहतायत तर हे साक्षात रुक्मिणी मातेने स्वतः ह्या मूर्तीला तयार केलेलं, मातेने ती बनवलेली. श्री बेट द्वारकेमधील मंदिर देखील अतिशय सुंदर आहे, पण ते मंदिर नंतर म्हणजे नवीन असं पुन्हा बनवलेलं आहे. पण जी मूर्ती तुम्ही पाहताय तर साक्षात भगवंतांना रुक्मिणी मातेने बनवलेलं आणि 500 वर्षापूर्वीची ही मूर्ती आहे.
भगवान की जय. तर बेट द्वारका या ठिकाणी आम्ही आलोय आणि अतिशय छान असं दर्शन झालं. तर हे महाराज जे आहेत, इथले ब्राह्मण आहेत. तुम्ही जेव्हाही द्वारकेला याल, बेट द्वारकेमध्ये आल्यानंतर यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. अतिशय छान दर्शन झालं. महाराज जी, आपलं नाम?
मेरा हर्षद जी ठाकर नाम है। भेंट द्वारका जी के पंडित है। यहाँ का दर्शन कार्य भगवान जी के घर पे ऊपर में आए हैं। द्वारका जी का भगवान कृष्ण का निवास स्थान है। समुद्र के बीच जो भगवान ने द्वारका बसाई वो यही भूमि के ऊपर में सुदामा जी के साथ में मिलन हुआ, चावल भेंट दिया, इसलिए भेंट द्वारका नाम प्रचलित हुआ है। ये भगवान जी का निवास स्थान, घर का दर्शन है।
धन्यवाद. और जो मूर्ति है
हाँ, यहाँ का जो मूर्ति है मुख्य मंदिर का, जो स्वयं रुक्मणी माता ने अपने हाथों से बनाया हुआ। भगवान कृष्ण रुक्मणी का जब वियोग हुआ, कृष्ण रुक्मणी के वियोग समय में जो रुक्मणी माता ने मूर्ति का निर्माण किया, जो भगवान के समय का एक ही प्राचीन प्रतिमा यहाँ भेंट द्वारका जी के अंदर में विराजमान है।
द्वारकाधीश भगवान की जय. इकडे गोमाता आलेली का? तर छान असं आमचं दर्शन झालं. आपका मोबाईल नंबर?
मैं आपको दे
नहीं, यहाँ पे ही बोलो.
मेरा मोबाइल नंबर है 9898666486.
नाम?
मेरा नाम हर्षद जी ठाकर.
तर तुम्ही जेव्हाही द्वारकेला याल तर यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. अतिशय छान असं आमचं दर्शन झालं. द्वारकाधीश भगवान की जय. राधे राधे. चला भेटूया थोड्या वेळात. जय राधे राधे.
बेट द्वारकेमध्ये द्वारकाधीश भगवान यांचं दर्शन घेतल्यानंतर आत्ता आपण जातोय सोन्याची द्वारका किंवा रुक्मिणी महल आहे त्या ठिकाणी आपण दर्शनाला जातोय. तर अतिशय सुंदर असं हे स्थान आहे. तर ह्या ठिकाणी देखील तुम्ही जरूर जा. 5 ते 10 मिनिटात तुम्ही चालत गेलात तर 5 ते 10 मिनिटात या ठिकाणी पोचतात, अगदी जवळ आहे. तर इथे आल्यानंतर आपल्याला जी प्रवेश फी असते तर त्याचं आपल्याला तिकीट घ्यायचं आहे. खूप छान असं ज्यांनी विश्वकर्माजी यांची सुंदर अशी मूर्ती, त्यानंतर गणपती बाप्पा, लक्ष्मी माता आणि कृष्णांच्या सर्व लीलांचं सुंदर असं देखावा त्या ठिकाणी होता. अगदी साक्षात भगवंताच्या एक एक लीलांचं त्या ठिकाणी दर्शन होत होतं. खूप छान वाटत होतं. तर ह्या जे तुम्ही पाहताय तर याला सोन्याची द्वारका असंही म्हणतात. तर ह्या ठिकाणी आल्यानंतर अगदी सोन्याची द्वारका कशी असेल असं आपल्याला वाटतं. कृष्ण कन्हैयाच्या अगदी छान छान लीला तिथे एकानंतर एक पाठोपाठ अशा सुंदर लीलांचं छान असा देखावा होता. त्यानंतर जे महर्षी आहेत तर त्या सर्व ऋषी मुनींच्या छान सुंदर असं अगदी प्रत्यक्ष बसले आहेत असं वाटणाऱ्या मूर्त्या होत्या. खूप सुंदर वाटलं पाहून. त्यानंतर अगदी परमकृष्ण भक्त असणाऱ्या संत मीराबाई, मेरे तो गिरिधर गोपाल दूसरो न कोई, अशा सुंदर अशा छान छान लीलांचं त्या ठिकाणी देखावा होता. खूप छान वाटलेलं, अगदी म्हणजे खूप खूप छान वाटलं. आणि सांदीपनी आश्रम त्यावेळेला कसा असेल किंवा काय असं खूप छान आम्हाला वाटलेलं. जेव्हाही तुम्ही द्वारकेला जाल तर द्वारकाधीश भगवान यांचं दर्शन घेतल्यानंतर बेट द्वारका या ठिकाणी जरूर जा. त्यानंतर ह्या ठिकाणी पहा दामोदर लीला जी घडली, आपण दामोदर मास साजरा करत असतो तर दामोदर लीलाचंही त्या ठिकाणी सुंदर असं छान देखावा होता. त्यानंतर गोवर्धन लीला, तर 7 दिवस आणि 7 रात्र श्रीकृष्णांनी करंगळीवर गोवर्धन पर्वत उचललेला आणि म्हणूनच त्यांना 56 भोगचा नैवेद्य दाखवला जातो, कारण प्रत्येक दिवशी श्रीकृष्णांना 8 वेळा नैवेद्य अर्पण केला जायचा आणि म्हणूनच 7 दिवस आणि 7 रात्र त्यांनी काही न खाता गोवर्धन पर्वत उचललेला, म्हणून त्यांना 56 भोगाचा नैवेद्य दाखवला जातो. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहतायत की जे 4 संप्रदाय आहेत तर त्यातले श्री रामानुजाचार्य संप्रदाय जे आहे, श्री संप्रदाय असं देखील म्हटलं जातं. त्यानंतर लक्ष्मीनारायण भगवान अक्षरशः ते साक्षात त्या ठिकाणी बसलेत. विष्णू भगवान आणि श्री लक्ष्मी माता त्यांच्या चरणकमलांची सेवा करतायत असं वाटत होतं. अगदी प्रत्यक्षात आपण त्या ठिकाणी आहोत आणि ते आपण त्या लीला आपण पाहतोय असं वाटत होतं. खूप छान वाटलं आम्हाला. त्यानंतर मग आपण आलोत हनुमान दांडी या ठिकाणी. तर हनुमान दांडी या ठिकाणी येण्यासाठी देखील आपण जे काही रिक्षा वगैरे केली असेल तर रिक्षेने आपण डायरेक्ट इथे येऊ शकतो. तर इथे तुम्ही पाहू शकतात अतिशय छान आणि सुंदर असं मंदिर आहे. तर हे हनुमान दांडी या ठिकाणी श्री मकरध्वज यांचं आणि हनुमानजी यांचं मंदिर आहे. तर हे एकमेव असं मंदिर आहे की तिथे श्री मकरध्वज यांची स्थापना केलेली आहे. इथे देखील प्रचंड गर्दी होती, पण दर्शन छान झालं. आणि सर्वात महत्त्वाचं की तिथे जे काही तुम्ही अन्नदान वगैरे करण्याची इच्छा असेल तर त्या ठिकाणी धनराशी तुम्ही जमा करू शकतात. त्या ठिकाणी अगदी निशुल्कपणे अन्नदान सेवा होत असते. तर अशा ठिकाणी जर आपण जे काही दान धर्म केला तर नक्कीच ते सत्कारणी लागत असतं. अगदी सुंदर असं श्री मकरध्वजजी आणि श्री हनुमानजी यांच्या सुंदर अशा मूर्ती आहेत. अतिशय प्रसिद्ध आणि तेवढंच परमपवित्र दिव्य असं हे तीर्थक्षेत्र आहे. त्यानंतर आपण श्री 84 धुना सिद्ध पीठ आहे, तर इथे देखील आपण दर्शनाला आलो आहेत. आणि जेव्हाही तुम्ही द्वारकेला दर्शनाला याल, बेट द्वारका या ठिकाणी आल्यानंतर रिक्षावाल्यांना सांगितलं तर ते आपल्याला सर्व ठिकाणी दर्शनाला घेऊन जातात. संत असे सिद्ध महात्मा आहेत, त्यांचे फोटो होते. त्याचबरोबर जे 84 धुना म्हटलं जातं, म्हणजेच ह्या ठिकाणी 84 जे अग्निकुंड होमकुंड असतात ते तेवढे तिथे आहेत आणि म्हणून त्याला 84 धुना सिद्धपीठ म्हटलं जातं. हे अतिशय पवित्र आणि तेवढंच सिद्ध असं हे तीर्थक्षेत्र आहे. ह्या ठिकाणी देखील दर्शनाला जरूर जा.
तिथे मध्ये जो मोठा हॉल होता तर तिथे बरेच जण एक नामजप वगैरे ध्यानधारणेसाठी बसलेले होते. त्याचबरोबर ह्या ठिकाणी कथा देखील केल्या जातात. खूप छान वाटलं तिथे गेल्यानंतर देखील. आणि मग नंतर आम्ही जे सुदर्शन ब्रिज आहे तर त्याच्यावरून मग आम्ही पुन्हा इकडे आलेलो. तर त्यानंतरचे जे राहिलेले तीर्थक्षेत्र होते तिथं आम्ही गेलो दर्शनाला.
राधे राधे, जय श्री द्वारकाधीश भगवान की जय. तर आत्ता आम्ही आलोय गोपी तलाव या ठिकाणी. गोपी तलावचं काय महत्त्व आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. खूप छान द्वारकाधीशांचं दर्शन झाल्यानंतर मग जी कुठली मंदिरं आहे तिथली त्या ठिकाणी आपण दर्शनाला जायचं आहे. खूप छान वाटलं, सुंदर प्रत्येक ठिकाणी छान दर्शन झालं. आणि आता आम्ही आलोय गोपी तलाव या ठिकाणी. राधे कृष्ण कन्हैया लाल की जय, श्री द्वारका धाम की जय. तर गोपी तलावमध्ये जे चंदन निघतं तर ते म्हणजे जी माती असते ती व्हाईट पांढऱ्या रंगाची असते आणि तीच चंदन असतं, व्हाईट चंदन जे आपण म्हणतो ते पांढरं चंदन गोपी तलावमधूनच निघतं. चला भेटूया थोड्या वेळात. राधे राधे, द्वारकाधीश भगवान की जय.
राधे राधे, जय.
गोपी तलाव या ठिकाणी आल्यानंतर जर तुम्हाला चंदन हवं असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही चंदन घेऊ शकतात. तर गोपी तलाव जो आहे त्याच्यातून जी माती निघते ती पांढऱ्या रंगाची असते आणि तेच गोपी चंदन असतं. तुम्ही पाहू शकतात ह्या ठिकाणी अतिशय छान पद्धतीने त्यांनी ते बनवलेलं आहे. तर तिलक लावण्यासाठी तुम्ही गोपीचंदनचा वापर करू शकतात. तर खूप छान असं आहे की तिथं गेल्यानंतर आपण जरूर गोपीचंदन घ्या, आपल्याला स्वतःलाही ते कामात येईल. त्याचबरोबर तिथं जे लोकं विकणारी असतात तर ते त्यांना देखील त्याची मदत होऊ शकते. गोपी तलाव याच ठिकाणी श्री गोपीनाथ मंदिर आहे. अतिशय सुंदर असं राधेकृष्णांची सुंदर अशी मूर्ती आहे. इथे दर्शनाला जरूर या. हे देखील अतिशय पवित्र आणि धार्मिक असं हे तीर्थस्थान आहे. लहान लहान अशी तिथं दुकानं देखील आहेत, पूजेचं साहित्य वगैरे मिळतं, त्याचबरोबर इतर गोष्टीही मिळतात. तर छान असं गोपीनाथजी भगवान यांचं दर्शन घेतलं आणि मग नंतर आम्ही गोपी तलाव आहे तर तिकडे आम्ही दर्शनाला गेलेलो. इथे आल्यानंतर भरपूर प्रमाणात तुम्हाला जे चंदन आहे तर ते गोपीचंदन बघायला मिळेल. खूप छान होतं, मस्त वाटलं बघून आणि घ्यायची इच्छा असेल तर जरूर घ्या. श्री गोपीनाथजी भगवान यांचं दर्शन घेतलं आणि मग नंतर पुढे आल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला गोमातांचंही दर्शन झालं. तिथे चारा वगैरे ठेवलेला असतो, तर काही थोडी दक्षिणा अर्पण करून तुम्ही तिथून चारा घेऊ शकतात आणि गोमातेला खाऊ घालू शकतात.
तर आता जे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतायत तर हा आहे गोपी तलाव आणि ह्याच ठिकाणी सर्व गोपी श्रीकृष्णांना भेटण्यासाठी आलेल्या आणि श्रीकृष्णांनी ह्या ठिकाणी गोपींसोबत रासलीला केलेली आणि जेवढ्याही गोपी होत्या तर सर्वांनी ह्या तलावामध्ये त्या विलीन झालेल्या, म्हणूनच याला गोपी तलाव म्हटलं जातं आणि याच्यातून जी माती निघते त्याला गोपीचंदन म्हणतात. गोपी तलाव या ठिकाणी देखील बरीच दुकानं वगैरे आहेत आणि त्यानंतर पुढे आल्यानंतर नटखट लड्डू गोपाल यांचं सुंदर आणि तेवढीच आकर्षक मनमोहक अशी कृष्णांची सुंदर मूर्ती होती. पुढे आल्यानंतर आदिशक्ती आदिमायाचं छान मंदिर आहे, रुक्मिणी मातेचं मंदिर आहे. गोपी तलावचं महत्त्व काय आहे तेही त्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. ते रामनामाचं तरंगणारा, पाण्यावर तरंगणारा असा शिला आहे. तर खाली ते राम नाव त्यावर लिहिलेलं होतं. त्यानंतर इथे गोलोकधाम आहे, इथे देखील छान असे मंदिरं आहेत. आणि त्यानंतर आपण मग तिथली सर्व दर्शनं झाल्यानंतर आत्ता आपण आलो आहेत श्री रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी.
रुक्मिणी माता की जय. तर आता आम्ही आलोय रुक्मिणी माते यांच्या दर्शनासाठी. जेव्हाही आपण द्वारकेला येतो तर द्वारकाधीशांचं दर्शन घेतल्यानंतर रुक्मिणी मातेच्या दर्शनाला जरूर यायचं. रुक्मिणी मातेचं दर्शन घेतल्यानंतरच आपली यात्रा पूर्ण म्हटली जाते. तर आम्ही आता आलोय रुक्मिणी माता यांच्या दर्शनासाठी. चला जाऊया दर्शनाला. रुक्मिणी माता की जय, द्वारकाधीश भगवान की जय.
पर्स पाकिट संभाल के रखना। यह माता जी को गुलाब का फूल चढ़ाने का महिमा है। रुक्मणी माता लक्ष्मी का अवतार है। जो माता रानी को गुलाब का फूल चढ़ाते हैं उसका किस्मत का ताला खुल जाता है। तो गुलाब का फूल चढ़ा के आशीर्वाद लेके यात्रा परिपूर्ण करना। बोल रुक्मणी माता की
जय। क्या भेंट द्वारका गया, नागेश्वर महादेव गया, आपसे क्या हमसे क्या जान से अनजान से गलती से कोई पाप दोष हो गया है, ये निवारण करने की जगह है। एक मिनट के लिए सर्व यात्री अपना परिवार का पुण्य मांगने का है। हूँ जे रीते बोलो, हम जैसे बोले ऐसे बोलने का है। सारी माया को त्याग कर देना। हाथ जोड़ो बद्दा, सर्व यात्री हाथ जोड़ लो। आगे जाके द्वार पे दर्शन करेंगे। लेडीज लोग, शादीशुदा औरत लोग है, ये परनेला बहनों से माता रानी को नमस्कार करके इतना कहना है कि हे माता, जैसे आपका सौभाग्य सुहाग बना रहा, हमारा सौभाग्य बनाए रखना, ये सौभाग्य की दाता नहीं है। दर्शन हो जाने के बाद में दर्शन થઈ ગયા પછી यहाँ से अंदर जाएंगे, दर्शन करके नमस्कार करके यहाँ से नीचे उतरेंगे। सामने मीठा पानी का प्याऊ है, પાણી પીવાનો બહુ મહિમા છે। ચાલો ચાલો ભાગો ભાગો કરીને ચલે નહીં જાના। सब यात्री जल प्रसाद પીજો, પાણી પીજો। પાણી પીવાનો બહુ મહિમા છે। रुक्मणी माता को पानी की प्यास लगी थी। द्वारकाधीश से बोली कि हे कृष्ण जी महाराज, मेरा गला सूखता है, મને તરસ લાગી છે, पानी पीना है, मेरे को पानी पिलाओ। द्वारकाधीश ने रथ को रोक दिया, જમણા પગનો અંગૂઠો જમીનમાં દબાવ્યો, चरण में से गंगा मैया को उत्पन्न किया, माता रुक्मणी जी को पानी पिलाया। तो लाखों तीर्थ यात्री रुक्मणी के दरबार में जल प्रसाद पीते। 20 किलोमीटर दूर से टैंकर से पानी आता है। जहां पे अपने खड़े, જ્યાં તમે બધા ઉભા છો, ये पूरी जगह दुर्वासा ऋषि की श्रापित भूमि है। दुर्वासा ऋषि ने भगवान को, रुक्मणी माता को श्राप दे दिया था कि मेरी आज्ञा बिना पानी पिया है, मैं श्राप देता हूं कि पति पत्नी का 12 साल का जुदाई हो जाएगा और द्वारका नगरी में सब कुछ मिलेगा, पीने के लिए मीठा पानी नहीं मिलेगा। तो चारों तरफ सब खारा पानी, नमक पानी। 20 किलोमीटर दूर थी टैंकर थी पानी आवे। वो पानी का 3 भाग होता है। पहला हिस्सा गाय माता के लिए, दूसरा हिस्सा तीर्थ यात्रियों के लिए, तीसरा हिस्सा रुक्मणी माता के लिए। कोई यात्री की ऐसी इच्छा है कि हमको भगवान ने लाखों रुपया दिया है, हमारा पितृओं के नाम से एक दिवस सबको जल पिलाना है, खर्चा कितना लगता है? कोई 1000-2000 रुपया लगता नहीं है। छोटा आदमी, गरीब आदमी दे सके। पूरा दिवस, एक दिवस તમે જલનું દાન આપો, पूरे दिन का पानी का खर्चा 350 रुपया लगता है। આખા દિવસનો ખર્ચો 350 रुपया। कोई आधा दिन जल का दान करे 200 रुपया, 200 रुपया। और गरीब आदमी आया, कोई 11 घड़ा जल का दान करे, 11 ઘડાનો પુણ્ય આપે કે અમારા મા બાપને પુણ્ય દેવું છે, 11 ઘડાનો પુણ્ય આપો તો એના 100 રૂપિયા દેવાય। या काउंटर पे भेंट होएगा, प्रसाद मिले, कुमकुम मिले, ये पैसा पानी का प्याव में खर्च होवे। नहीं इच्छा होय हाथ जोड़वाना, कोई फर्जियात नहीं, कोई जबरदस्ती नहीं, एकदम लाइन थी धीरे धीरे आइए, दर्शन कीजिए। अंदर दर्शन करने के लिए जाएंगे, सारी माया को त्याग कर देना। जीवन में खाली हाथ आए, खाली हाथ जाना है। अपना किया हुआ पाप, अपना किया हुआ पुण्य वो साथ में चलने का है। प्रेम से जयकारा करना है। गांव में द्वारकाधीश हंसने लग जावे और पता चले कि रुक्मणी को मिलने गए। सब यात्री दिल खोल के जयकारा करना है। बोलिए रुक्मणी माता की जय, द्वारकाधीश की जय। धीरे धीरे आइए, दर्शन कीजिए, यात्रा पूर्ण कीजिए।
श्री रुक्मिणी मातेचं मंदिर आतून देखील अतिशय छान आहे. त्याचबरोबर मातेची अतिशय सुंदर आणि मनमोहक अशी मूर्ती आहे.
छान असं दर्शन झालं. रुक्मिणी मातेच्या दर्शनानंतर जेव्हा आपण बाहेर येतो तर अगदी समोरच तिथे आपल्याला जलप्रसाद मिळतो आणि जलप्रसाद अवश्य ग्रहण करा. त्याचबरोबर तिथे दक्षिणा अर्पण करायची इच्छा असेल तर तुम्ही करू शकतात आणि तुमच्या पित्रांच्या नावानेही तुम्ही तिथे धनराशी अर्पण करू शकतात. तर छान असं दर्शन झालं आणि रुक्मिणी मातेचं मंदिर आतून जसं सुंदर आहे तसंच बाहेरून देखील सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. तर 13 डिसेंबर 2025 आमच्या लग्नाचा वाढदिवस, त्यानिमित्ताने श्री द्वारका नगरीचं सुंदर असं दर्शन झालं. श्री राधे राधे.